नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक वीस 20 फेब्रुवारी केम दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि साधारण राहत दोन हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्व साधारण राहत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये खरेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद